घेतलेले कापडाने, ओल्या कापडाने पुसून घेतले.
जर असं चालू राहिलं ना, तर एक दिवशी ती लीला एजेंना स्वतःच्या तालावर डान्स करेल आणि तिच्या पाठोपाठ तिची ती बहीण ती लग्नात कधीतरी लग्नाला करणार सुद्धा नाही.
तर हे तांदूळ पण तुपामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. तांदूळ कुरकुर झाले की काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. तर हे तांदूळ आता मिक्सरला लावायचं होतं, लाईट गेले असल्यामुळे मी खलबत्त्यामध्येच करते.
खरंच त्यांनी लीलाचा हेतू खूप खोल होता.
तर पातेल्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं.
दुसरीकडे एजे लीलाला I love you म्हणतो आणि ये दिल की जुबां पर एक ही बात है, I love you Leela.
अर्धा लिटर दुधामधलं निम्मं दूध सर्वात प्रथम पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये केशर टाकायचं आहे म्हणून केशर टाकून घेतले. वेलची powder त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता त्याच खलबत्त्यामध्ये जे काही तांदूळ मी भाजले होते ते खलबत्त्यामध्ये ओबडधोबड बारीक करून घेतलेले आणि ते दुधामध्ये ॲड केलेले.
दोघेही चांगल्या मूडमध्ये होते आणि समोर मित्रांचा पाहुणे
रिमेनिंग दूध जे काही वाटी दूध राहिलं ते पण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ह्या दुधामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. जे काही चवीनुसार साखर, वेलची पावडर टाकून दूध चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता केशर जे काही आपण दुधामध्ये ठेवलं होतं ते पण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर चांगली दुधाला उकळी आलेली आहे. चवीनुसार साखर, वेलची पावडर आणि केशर टाकून घ्यायचं आणि जे काही ड्रायफ्रूट आपण सर्वात प्रथम भाजून घेतलं ते पण ॲड करायचं आहे. आणि पेढे घेतले होते दुधामध्ये मिक्स करून टाकून अशा प्रकारे घटसर दुधाचं रील आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर बेटा नेक्स्ट.